श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे आंब्याचा खार, म्हणजेच आंब्याचं लोणचं किंवा आपण त्याला आचार असंही बोलतो. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. त्यासाठी मी इथं एक किलोच्या जवळजवळ कच्ची कैरी अशी घेतलेली आहे. मी कैरी असं अंदाजे घेतलेली आहे, कारण ही आमच्या गावच्या शेतामधील कैरी आहे, त्यामुळे मोजून असं घेतलेली नाहीये, पण जवळजवळ एक किलो असेल ही. तर आता मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपण हे घरी कट नाही करू शकत, तेव्हा मी भाजीवाल्या काकाकडनं असं कट करून आणलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे त्यांनी मला बारीक अशा फोडी करून दिलेल्या आहेत. आता मी घरी परत आल्यानंतर एकदा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत सगळ्या फोडी आणि जे आतमध्ये कोय असते ते मी असं काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या त्याच्या फोडीमधील असं कोई काढून घेतलेले आहेत आणि स्वच्छ करून घेतलेले आहेत फोडी. अशा प्रकारे आपल्याला सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, नाहीतर आपला आचार खराब होऊ शकतो. ह्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या आपण व्यवस्थित फॉलो केल्या की आपला आचार वर्षभर टिकतो. आता मी सगळ्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि आता मी ह्या परत एक एक असं स्वच्छ कपड्याने पुसून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, पाणी अजिबात असं फोडीला राहिलं नाही पाहिजे. असं मी कपड्याने पुसून परत मी असं थोडं वेळ एक दोन तास असं सुकायला टाकलेलं आहे फॅनच्या खाली. आणि कधी पण लोणच्यासाठी आंबा घेताना आपण असं पाड लागलेला आंबा घ्यायचा, पाड लागण्याच्या अगोदरचा किंवा जास्त पिकलेला आंबा घ्यायचा नाही. आणि आंब्यामध्ये अशी कोय तयार झालेली पाहिजे, असाच आंबा आपल्याला लोणच्यासाठी घ्यायचा आहे. म्हणजे आपलं लोणचं एक दोन वर्ष टिकतं, खराब होणार नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे आपल्याला लोणचं बनवण्यासाठी. आता आपण हे एक दोन तासासाठी सुकायला ठेवलेलं आहे. एक दोन तासानंतर आपण हे एका टोपमध्ये घेऊयात. आणि यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा हळद असं मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण हे रात्रभर ठेवून देणार आहोत. शक्यतो आपण हात जास्त लावायचा नाही आचार करते वेळेस, आणि लावला तरी स्वच्छ धुवून एकदम अशी पाणी वगैरे नाही पाहिजे अशी काळजी घ्यायची. आणि आता मी हे रात्रभर असंच ठेवलं होतं आणि सकाळी मी हे असं मिठाचं पाणी झालेलं आहे ते असं मी पूर्ण पाणी काढून घेत आहे. आणि परत मी हे चार पाच तासासाठी सुकायला फॅन खाली टाकलेलं आहे. उन्हात पण सुकवून घेऊ शकता तुम्ही.
बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी आता हे सुकवून घेणार आहे. आता सात आठ तासानंतर आपल्या आंब्याच्या फोडी ह्या एकदम चांगल्या सुकल्या गेलेल्या आहेत. अजिबात पाणी दिसत नाहीये यामध्ये, बघू शकता तुम्ही. आता आपण यासाठी मसाला तयार करणार आहोत. इथे मी मोहरी घेतलेली आहे अर्धी वाटी, हिंग घेतलेला आहे, जिरा, लाल तिखट, मेथी, चार पाच लवंग आणि चार पाच काळी मिरी, मीठ आणि लसूण घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण मोहरी भाजून घेऊयात हलकीशी, कच्चेपणा घालवायचा आपल्याला फक्त. आणि हे सगळं मी पहिलं उन्हामध्ये थोडंसं ठेवलं होतं, जिरा मोहरी वगैरे थोडंसं ऊन दाखवलं त्याला गॅलरीमध्ये आणि नंतर मी घेतलेलं आहे. आपल्याला मोहरीची डाळ पण मिळते मार्केटमध्ये, पण मोहरी घरची असेल तर आपण मोहरी जास्त मोहरी वापरली तरी चालेल, त्यामुळे मी मोहरीची डाळ घेतलेली नाहीये. आता आपण हे सगळं मोहरी, जिरा, मेथी आणि लवंग, काळी मिरी सगळं असं थोडंसं
परतून घेतलेलं आहे, जेणेकरून या सगळ्या मसाल्याचा कच्चेपणा गेलेला आहे.
आता आपण हे थंड करायला ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला असं जाडसर वाटून घ्यायचं आहे, अगदीच बारीक करायचं नाही. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ
हे या वाटलेल्या मसाल्यामध्ये टाकूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि हे आंब्याच्या फोडीमध्ये आपल्याला आता टाकून घ्यायचं आहे.
टाकून हे मिक्स करून घेणार आहोत. थोडीशी हळद टाकली तरी चालेल, पण मी ऑलरेडी टाकलेली आहे, त्यामुळे मला वाटलं नाही की गरज आहे, म्हणजे व्यवस्थित प्रमाण झालेलं आहे, त्यामुळे मी इथे हळद टाकलेली नाहीये, तुम्ही थोडीशी टाकली तरी चालेल. आणि आपण जेव्हा हे टोप, चमचा जे काही वापरतो त्यावेळेस सगळं पाणी नसलं पाहिजे त्यावर, कोरडं घ्यायचं आपण कधी पण, थोडा पण असं पाण्याचा अंश वगैरे नाही पाहिजे, कारण आपला आचार खराब होऊ शकतो.
आता मी एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे एक वाटी जवळजवळ आणि त्यामध्ये मी लसूण तळून घेतलेला आहे असं चांगला.
तेल असं कडकडीत मी गरम करून घेतलं होतं. आता थोडंसं थंड होऊ द्यायचं. आपण नेहमी भाजीला फो फोडणीला करतो त्याप्रमाणे आणि त्यामध्ये नंतर हिंग टाकायचं.
तोपर्यंत मी इथे आचारमध्ये लसूण टाकते
आणि हे तेल आपल्याला आता पूर्ण गार करून घ्यायचं आहे.
लसणाचा छान फ्लेवर येतो. आता तेल पण आपलं एकदम थंड झालेलं आहे. यामध्ये आपण हिंग टाकलेलं होतं, तेच तेल मी आता या आचारमध्ये टाकणार आहे किंवा तुम्ही बरणीत टाकून नंतर टाकलं तरी चालेल, पण मी बरणी अशी उन्हाला सुकायला ठेवलेली आहे धुवून, त्यामुळे मी सध्या इथेच टाकून घेते आणि नंतर बरणीमध्ये भरेन. ह्या खूप महत्त्वाच्या टिप आहेत की आपण जेव्हा जे आचार बनवण्यासाठी वस्तू यूज करतो, वापरतो, तर त्या एकदम कोरड्या आणि स्वच्छ पाहिजे, तरच आपला आचार असा वर्ष दोन वर्ष टिकतो. बघू शकता तुम्ही. आता मी एक दोन तासानंतर बरणीमध्ये अशा भरून ठेवत आहे. एकदम सुकी बरणी आहे. आता हा आठ दिवसांनी एकदम चांगला मुरला जाईल आपला आचार. तर अशा प्रकारे आपला मस्त आंब्याचा खार लोणचं आचार बनलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम सोप्या आणि गावच्या पद्धतीने बनवलेला आहे मी. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.